नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पहिली वेलांटी शब्द. पिता, सीमा, शिव, लीना, विटा, फिका, सीता, शीला, लिहा, निशा, निळा, शिळा, बिया, विजा, विडा, हिम, शिवा, मिशा, शिका, नीरा. निगा, तिला, किडा, जिना, भीती, विष, तिचा, खिसा, जिजा, रिया, दिशा, आणि, खिळा, दिले, मिश्र, दिवा, दिला, निळा, निधी, शिरा, दिन, जीवा, निशा, पीठ, बीट. चिकट, दागिना, गिरिजा, निवड, तितका, दिमाग, गिलावा, निवाडा, तिमीर, गिटार, निशान, निवारा, तिरका, गिधाड, निराशा, निवास, तिसरा, गिरवा, निराळा, तिखट, निराश, ढिगारा, किराणा, निधन, ठिकाणा, किनारा, तथापि, किसान, निनाद, ठिगळ, किमया, निखिल, गणित, नियम, ठिपका, किमान, नितळ, टिळक, निरमा, ठिबक, किरण, निदान, ठिकाण, कविता. हिरा, टिकाव, बिचारा, मिसळ, चिमटा, अनिता, पितळ, विचार, जिराफ, मासिक, विकास, शिखर, विभाग, विरळ, विराज, शिबिर, शिमगा, शिवण, शिवार, विमल, विरह, शिवाय, विराट, विलास, हिरवा, विविध, विशाल, सरिता, विवाह, हिसका, अतिशय, विवाद, हिवाळा, विशाखा, विषम, शिकरण, विविधता, विनायक, विकायला, शनिवार, विरजन, वितरण, विकसित, विषमता, विभाजक, वहिवाट, लवचिक, रविवार, मानसिक, फिरायला, रिमझिम, मिळवला, बिरबल, परिसर, रिपरिप, मिळकत, बलिदान, परिषद, परिवार, परिचित, निशाणात, निश्चित, परिमल, परिचय, निराधार, निगडित, परिपाठ, पराजित, निरागस, नागरिक, दिवाकर, पिवळसर, विषम, शिवराज, दिलदार, परिवहन, शिकवण, शिवराम, वाढदिवस, परिचारिका, शिवालय, शिवराय, किलबिल, सदाशिव, सीताराम, परिसर, अभिवादन, सामाजिक, हिमाचल, परिषद, हिवताप, हिरवळ, हिमालय, दिनमान, निकाल, दिनकर, महिला, चिखल, अविनाश, अभियान, अभिमान, अभिनव, शिकार, विहार, विसावा, विसर, जिमखाना, अभिनय, अधिकार, विशाखा, जिजाऊ, विषय, अतिशय, अजिबात, जाहिरात, विषम, विशाल, जागतिक, विसर, शिकार, कविता, चिवडा, विसावा, बिया, दिवस, विशाल, विहार, नियम, जितका, रिकामा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.